नमस्कार. येत्या 31 मार्चला कडाव येथे बिनजोडचे भव्य असे मैदान पार पडत आहे आणि या मैदानावर बिनजोड क्षेत्रामधील सर्व टॉपचे बैल आपणास पाहावयास मिळणार आहेत. तर मित्रांनो, या मैदानावर रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा असणार आहे. सर्जा विरुद्ध बकासूर यांची शर्यत असणार आहे. तर या शर्यतीमध्ये सर्जाचा पैरा हा कोणता बैल असू शकतो, आपल्या अंदाजे कोणता असू शकतो? तर काही लोकांचे म्हणणे आहे की सर्जाचा पैरा हा मथुर असू शकतो किंवा हरण्या असू शकतो, असे काही शर्यतप्रेमींचे म्हणणे आहे. आपल्या म्हणण्यानुसार सर्जाचा पैरा कोणता बैल नक्की असू शकतो? त्याचबरोबर बकासूर आहे, बकासूरचा पैरा या मैदानावर कोणता बैल असू शकतो? आपल्या अंदाजे कोणता बकासूरला पैरा असणे आवश्यक आहे बिनजोडमध्ये? आणि सर्जा आणि बकासूर हे दोनही बैल टॉपचे असल्यामुळे ही बिनजोडची शर्यत अतिशय अटीतटीची आपणास पाहावयास मिळणार आहे. तसेच याच मैदानावर वरदान 50-50 आणि महबूब यांचेसुद्धा ओपन चॅलेंज आहे आणि 22 गोंडे, 22 बोकड, 22 बादल्या अशा प्रकारे त्यांचेही या मैदानावर ओपन चॅलेंज असणार आहे. परंतु आपणास सर्जा आणि बकासूर यांचे पैरे कोणते असावेत आणि कोणते असणार आहेत ते आपल्या अंदाजानुसार कमेंटमध्ये सांगायचे आहेत. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा असेच नवीन अपडेट पाहण्यासाठी. धन्यवाद.